पायथागोरसचे त्रिकूट म्हणजेच पायथागोरस ट्रिपलेट यावर आधारित TET 2024मध्ये विचारलेला एक महत्त्वाचा प्रश्न पाहूया. त्याचं बेस्ट सोल्युशन काय दिलेलं आहे? एका विद्युत खांबाची जमिनीपासूनची उंची 9 मीटर आहे. त्या खांबाच्या टोकापर्यंत 15 मीटर लांबीची शिडी उभी केली असता जमिनीवर खांब आणि शिडी यामधील अंतर विचारलेलं आहे. तर खांब हा जमिनीला कधी पण लंब म्हणजे परपेंडिक्युलर असतो. तर हा 9 मीटरचा खांब आहे आणि ही 15 मीटरची शिडी उभी केलेली आहे. आपल्याला हे डिस्टन्स विचारलं आहे. तर हा काटकोन त्रिकोण म्हणजेच राईट अँगल ट्रायंगल फॉर्म करतो, बरोबर? तर तुम्हाला जर फॉर्म्युला वापरायचा नसेल पायथागोरसचा, तर एक ट्रिक आहे बघा. तुम्हाला 3, 4, 5 हे ट्रिपलेट तर सगळ्यांना पाठच असतं, बरोबर? याच्यामध्ये 5 हा कर्ण असतो आणि 3 आणि 4 उरलेल्या बाजू असतात. तर बघा, याची जर आपण दुप्पट केली तर बघा 6, 8 आणि 10 हा पण एक ट्रिपलेटच फॉर्म होतो, म्हणजे त्रिकुटच होतं. याची जर तिप्पट केली तर 9, 12 आणि 15 हे पण एक ट्रिपलेटच तयार होतं. तर आपल्याला ही तिसरी बाजू ओळखायची आहे. त्याच्यात 9 दिलेले आहे, 15 दिलेले आहे, तर उरलेली बाजू कोणती असणार? 12. म्हणजे हे आपलं उत्तर असणार आहे. तर सेम प्रकारचा एक प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्ही कमेंट करून सांगा.